ॐ राम कृष्ण हरि.
ज्ञान विज्ञान योग भाग सहा. आत्तापर्यंत आपण पाहिलं की सत्व रज तम हे सर्व गुण हे परब्रह्म परमात्म्याच्या ठिकाणी असले, त्याच्यापासून उत्पन्न झालेले असले तरी परमात्मा मात्र या विकारांपासून अलिप्त आहे. हे विकार त्याच्यापासून झालेले असले तरी तो मात्र विकारी नाही. आणि हे सिद्ध करण्यासाठी विविध दृष्टांत या ठिकाणी सांगितले होते. आता ज्या दैवी मायेमुळे हे सर्व गोष्टी होत आहेत, ज्याचा पडदा किंवा पटल हे मध्ये अडथळ्यासारखं आहे, त्या दैवी मायेचं वर्णन आता पुढच्या दृष्टांतांमध्ये केलेलं आहे. तिचं खरं स्वरूप काय आणि ती आपल्याला मूळ परमात्म्या स्वरूपापर्यंत पोचण्यासाठी कशी अडथळा होते हे वर्णन करण्यासाठीचे हे श्लोक आहेत. आपल्याला माहिती आहे की सत्व रज तम हे तीन गुण आहेत आणि या त्रिगुणांची अव्यक्त प्रकृतीमध्ये साम्यावस्था असते, पण त्या साम्यावस्थेमध्ये खळबळ निर्माण झाली की मग वेगवेगळ्या प्रकारची मिश्रणं आणि प्रतिमिश्रणं तयार होतात, म्हणजे ज्याला आपण परमिटेशन कॉम्बिनेशन्स म्हणतो. ही खळबळ झाल्यानंतरची जी ही परमिटेशन कॉम्बिनेशन्स आहेत त्यामुळे ही सृष्टी विकसित झालेली आहे. आणि मग त्यातले हे पदार्थ, जे पदार्थ या सत्व रजगुण प्र प्रकृतीनी किंवा स्वभावधर्मांनी युक्त असे आहेत. मग शांतपणा, ज्ञान हे आहे सत्वगुणाचं दृश्य स्वरूप. चंचलता किंवा क्रियाशीलता हे रजोगुणाचं दृश्य स्वरूप आहे, किंवा जडता आणि आळस हे तमोगुणाचं दृश्य स्वरूप आहे. मग आता या आपल्याला लक्षात आलेलं आहे की या त्रिगुण जे आपल्याला दिसत आहेत त्या कार्याचा जो उत्पत्ती स्थान आहे या कार्यांचं किंवा या गुणांचं, जो त्याचा द्रष्टा आहे, उत्पत्ती स्थान असलेला जो परमात्मा आहे हे आपल्याला कळलेलं आहे. त्या शुद्ध स्वरूपाचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे हेही आपल्याला कळलेलं आहे. पण मध्ये येते ती ही दैवी माया. मग या दैवी मायेचं वर्णन कसं केलेलं आहे? ब्रह्मागिरीचिया अर्धकड्या माझी पावे उगमजी माया नदी. ही माया नदी कशी आहे, कुठे उगम पावलेली आहे, ही माया नदी कशी आहे? महत्तत्व म्हणजे आता जी जी महत्पासनं सुरू होणारी जी चोवीस तत्व सांगितलेली आहेत ती माया, हम्म तर ही जी आहे ती उतरायला लागते, ती पार करायला लागते, तर मद्रूप म्हणजे परमात्मा स्वरूप मा आपल्याला होणं शक्य आहे. पण ही कशी आहे तर ब्रह्मरूपी पर्वताच्या तुटलेल्या कड्यातून मूळ संकल्परूपी उसळीनं निघालेला असा हा ओघ आहे आणि तिच्यामध्ये पंचमहाभूतांचा लहानसा बुडबुडा तयार झालेला आहे. उदाहरण कसं दिलेलं आहे, दृष्टांत परत एकदा बघा, समजून घेऊयात थोडासा कसा उत्पन्न झालेला आहे हा दृष्टांत किंवा काय आहे हे मूळ स्वरूप कसं आहे तिचं. तर आदिसंकल्पाच्या जळाची उसळी घेवोनी निघाली जव पुढे. आदिसंकल्प म्हणजे काय? काय संकल्प होता? आदिसंकल्प कोणता आहे? तर ज्या वेळेला आपला निर्विशेष शुद्ध स्वरूप परब्रह्म जे होतं त्याला असं वाटलं की एकोहम, मी एकटाच आहे, बहुस्याम, एकोहम बहुस्याम असं त्याला वाटलं की मी एकटाच आहे, आता पुष्कळ माझं अनेक अनेक गुणांमध्ये अनेक तत्वामध्ये मी विकसित व्हावं, प्रगट व्हावं अशी त्याला इच्छा झाली, अशी त्याला जाणीव झाली आणि मग त्यातनं हे सगळं विश्व स्पष्टत्वाला आलेलं आहे. सृष्टी निर्मितीची अशी एक उत्पत्ती आपल्यालाही माहिती आहे की एकोहम बहुस्याम, मी एक आहे आणि मला अनेक व्हायचंय. म्हणून काय त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की आधी संकल्पाच्या जळाची उसळी, ह्या आधी संकल्प आहे, हा आधी संकल्प आहे काय काय मला ब आणि एक आहे अनेक व्हायचंय, हा मूळ संकल्प घेतला, ही उसळी निघाली, तिच्यामध्ये महाभूतांचा बुडबुडा आलेला आपल्याला दिसतो. हम्म सृष्टी विस्ताराच्या मगजिका ओघे काळगती वेगे वाढोनिया. आणि मग ही वाढायला लागलेली आहे, ही माया नदी आहे. हां, ही माया नदी आता वाढायला लागली आहे. ब्रह्मगिरीच्या अर्धकड्यामध्ये, तुटलेल्या कड्यामध्ये ती उत्पन्न झालेली आहे. त्यात आधी संकल्पाच्या जळाची उसळी घेतलेली आहे की एकोहम बहुस्याम हा जो संकल्प आहे त्याची उसळी घेतल्याने आता हे सगळं प्रपंच सृष्टी निर्माण झालेली आहे. या सृष्टी विस्ताराचा ओघ आता निर्माण झालेला आहे आणि या सृष्टी विस्ताराच्या ओघांना घेऊन ही माया नदी पुढे चालली आहे. प्रवृत्ती निवृत्ती उंच दोन्ही तट कैसी ओलांडित वाहू लागे. प्रवृत्ती निवृत्ती रूप असे दोन आता तट तिला त्या ठिकाणी दिसलेले आहेत किंवा उंचच्या उंच तट आहेत. प्रवृत्ती आणि निवृत्ती आपल्याला माहिती आहे की मनाची आपल्या जी ओढ आहे कर्म करण्याबद्दल, क्रिया करण्याबद्दल, त्याची त्याला आपण प्रवृत्ती म्हणतो. म्हणजे विषयांकडे इंद्रियांच्याद्वारे आपण ज्या विषयांचा उपभोग घेऊ इच्छितो, इच्छा निर्माण होते आपल्या मनामध्ये ती, त्याला आपण प्रवृत्ती म्हणतो. आणि निवृत्ती म्हणजे काय, तर कर्मामध्ये गुंतू नये, विषयांपासून मन काढून घ्यावंसं वाटतं, ते आत्मस्वरूपामध्ये मला कसं मिसळता येईल, विलीन कसं करता येईल, त्याला आपण निवृत्ती म्हणतो. तर ह्याला प्रवृत्ती निवृत्तीचे असे हे दोन कडे या मायारूपी नदीला, दैवी माया जी आहे त्या नदीला मिळालेले दिसतात. हे वर्णन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आता या प्रवृत्ती निवृत्तीतनं बाहेर पडणं कसं महत्त्वाचं आहे यासाठी थोडंसं एक उदाहरण असं आहे की झाडाचं पान जेव्हा हिरवं असतं तेव्हा ते जर आपण तोडलं तर त्यातनं चीक बाहेर येतो आणि जेव्हा ते पिकतं त्यावेळेला ते आपोआप गळून पडतं. त्यावेळेला ही हे हे उदाहरण किंवा हा दृष्टांत आपण प्रवृत्ती निवृत्तीसाठी मनामध्ये ठेवू शकतो की ज्या वेळेला सहजपणे मनामध्ये अनासक्ती निर्माण होते किंवा कर्मफलाविषयीची जी अनासक्ती आहे ती निर्माण होते, विषयांपासून दूर जाण्याची इच्छा निर्माण होते, ते सहज असणं म्हणजे पिकलेलं पान सहज खाली पडतं इतक्या सहजपणे ती निवृत्ती असली पाहिजे. आणि प्रवृत्ती ही जी आहे ना ती धाव घेणं आहे, ओढ आहे त्या इंद्रियांच्या जे काही डिमांड्स आहेत, इच्छा आहे त्या पूर्ण करण्याची ओढ आपल्याला दिसते. ही प्रवृत्ती निवृत्तीच्या उंच उंच जे काठ आहेत त्याच्यातनं ती वाहत चाललेली आहे. त्याच्यावर गुणरूपी मेघांचा जोरदार वर्षाव होतो. गुण आपण पाहिलेलेच आहेत, त्या सत्व रज तम या गुणरूपी मेघांचा जोरदार वर्षाव होतो. मोहाचा महापूर त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. आणि आपल्या मला तर असं वाटतं की या दैनंदिन जीवनामध्ये हा सर्वांचा आपल्या प्र प्रापंचिक मंडळींचा हा अनुभव असतो की हे जे त्रिगुण आहेत या गुणरूपी मेघांची वृष्टी अनेकदा आपल्याला होत असताना आपणही बघतच असतो. त्यामुळे जितका आपण आपला तमोगुण किंवा रजोगुण कमी करून श्रेष्ठ असलेल्या सत्वगुणाचा कडे जायला लागतो, त्याचा प्रकर्ष किंवा त्या मार्गावर जलदी रीतीने गेलो तर आपल्या परमार्थ किंवा साधन मार्गावरची आपली ही प्रगती ही निश्चितपणे होत असते. त्यामुळे गुणरूपी हे जे आहेत ते सर्व मेघ वाहत येत असतात, त्यात पाणी टाकत असतात. आणि महापूर कसाचा येतो तर मोहाचा महा महापूर. यमनियमांची गावे वाहवीत जाय घोघावत पुढे पुढे. यमनियम आजच्या भाषेत सांगायचं तर डूज अँड डोंट्स, काय करावं काय करू नये याचे शास्त्रांनी जे नियम आखून दिलेले आहेत त्याला आपण यम नियम म्हणतो. पण बघा आता काय झालं हे सगळं यमनियमरूपी गावंसुद्धा ती त्या माया नदी महापुरांनी वाहून नेते. आप त्याला भानच राहत नाही माणसाला की यमनियम आपल्याला पाळायला पाहिजेत. इतका तो मायेचा महापूर हा वेगवान आणि त्याची ओढ जबरदस्त आहे. द्वेषाचे भोवरे दाटोनिया जीत वळणे पडत मत्सराची. मत्सर द्वेष या सगळ्यांची वळणं किंवा हे दाट असे भोरे असतात. भोरा आपल्याला माहिती आहे पाण्यामध्ये असला की त्याच्यातच आपण अडकून राहतो. तर इथे जो भोरा आहे तो द्वेषाचा भोरा आहे. एखाद्याबद्दलचा आपल्याला जो द्वेष वाटतो किंवा त्याच्याबद्दलची आपल्या मनामध्ये जी एन्व्ही हा इंग्लिशमध्ये त्याला शब्द आहे, हा जो मनामध्ये द्वेषाची भावना निर्माण होते.
त्याचा भोरा आहे तो, त्याच्यातच आपण अडकून जातो. त्यामुळे आपली परमार्थ मार्गावरची प्रगती ही अडून राहिलेली आहे. आणि प्रमादादी मोठे मोठे मासे तळपती कैसे माझारीच, कसे मा मध्ये मध्ये जे मासे आहेत ते कसे आहेत, तर प्रमदा हां किंवा तरुण स्त्रिया इथे त्यांनी सांगितलंय त्या आकर्षण आहेत, याचे मोठे मोठे मासे तळपत आहेत. फार सुंदर वर्णन केलेलं आहे की मोहाच मोह आहे, हा सगळा आकर्षण आहे, या प्रपंचाच्या या मायेच्या नदीतलं हे जे आकर्षण आहे ते विविध आहेत. क-, काय आहे त्याच्यामध्ये, तर त्याचीही सगळी वर्णनं आपल्याला केलेली दिसतात. कर्म अकर्मांचे खळाळते पूर जेथे अनिवार्य लोटती गा. पुढे आपण जाऊयात, हे सगळं आपल्याला बघतो आहोत आपण. नाना जीव रूप फेसतो उदंड संचला अखंड दिसे तेथे, अहंकाराची या प्रवाह धारेत उसळून येत मदत्रय. अहंकार आणि त्याची ही जी प्रवाह धारा आहे त्यामध्ये हे सगळं उसळून येतोय. काय येतोय? मद उसळून येतोय. हे या, या ठिकाणचं वर्णन आपल्याला दिसतं.